जगभरामध्ये अनेक वेळा विमान अपघात होतात आणि या विमान अपघातामध्ये लाखो जीव जातात, जीवितहानी मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आणि या एकंदरीत विमान अपघाताची चौकशी जेव्हा करण्याची वेळ येते, त्याची कारणमीमांसा करण्याची जेव्हा वेळ येते, तेव्हा कायम चर्चेचा एक घटक आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे black box. ज्या ब्लॅक बॉक्सच्या आधारे त्या विमानाचा अपघात कसा झाला, अपघात का झाला, त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड काय होती, याबाबतची इत्यंभूत माहिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि तोच black box नेमका काय आहे, त्याच्यामध्ये काय काय उपकरणं असतात, त्याच्यामध्ये जी काही माहिती असं असते ती कशा पद्धतीने साठवलेली असते, त्याच्यामध्ये इतर उपकरणं कोणती असतात, याबाबतची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, black box जेव्हा जेव्हा विमान अपघात होतात आणि त्या विमान अपघातांची कारणमीमांसा करण्याची वेळ येते तेव्हा प्रामुख्यानं या ठिकाणी चर्चेचा विषय ठरतो तो म्हणजे हा black box. black box पाहत असताना याच्यामध्ये इत्यंभूत माहिती, त्या विमानाचा अपघात का झाला, कसा झाला याबाबतची माहिती या ठिकाणी आपल्याला जर शोधायची असेल तर हा black box या ठिकाणी काय महत्वाचा असतो. आता आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय काय माहिती पाहणार आहोत तर लक्षात ठेवा, या ब्लॅक बॉक्समध्ये काय काय उपकरण असतात, त्याचा खरंच रंग, त्याला black box का म्हणतात आणि त्याचा रंग खऱ्या अर्थानं ब्लॅकच असतो का. दुसरी गोष्ट, black box जर सापडला नाही तर काय होऊ शकतं, तर याबाबतची परिपूर्ण माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जर आता एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये अपघात होतात आणि त्या विमानाचा स्फोट सुद्धा होतो, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हा ब्लॅक बॉक्सला कसल्याही प्रकारची क्षती पोहोचत नाही, तो मजबूतीनं या ठिकाणी अस्तित्वात राहतो, त्याला काही होत नाही. मग तो black box एवढा मजबूत कसा असतो याबाबतची माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपल्याला पाहता येईल. चला तर मग सुरुवात करूया. बघा, black box जर बघितला, सगळ्यात अगोदर या ठिकाणी black box म्हणजे काय, तर black box म्हणजे काय आहे, तर विमानामध्ये बसवले जाणारे एक अत्यंत मजबूत आणि डिजिटल उपकरण आहे. आता डिजिटल उपकरण आणि मजबूत याला का म्हटलं गेलंय, तर याची जी निर्मिती केलेली असते ती टिटॅनियम सारख्या मजबूत किंवा स्टेनलेस स्टील जो असतो, प्युअर स्टेनलेस स्टील, त्याच्यापासून प्रामुख्यानं हा जो black box आहे तो बसवलेला असतो. जे उड्डाणादरम्यान म्हणजे विमानाचं जे काही उड्डाण होतं त्या उड्डाणादरम्यान विमानाची तांत्रिक टेक्निकल इन्फॉर्मेशन जी आहे ती टेक्निकल इन्फॉर्मेशन आणि पायलट जे असतात त्यामध्ये एक पायलट, मुख्य पायलट आणि को पायलट जे असतात त्यांचं जे काही संभाषण होत आहे त्यांची या ठिकाणी रेकॉर्डिंग जे आहे ते रेकॉर्ड ठेवण्याचं काम या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून केलं जात असतं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, black box या ठिकाणी आपण त्याचा रंग या ठिकाणी अजून करू शकतो ही काळा. पण जरी त्याला आपण black box म्हणत असलो तरीही खऱ्या अर्थानं त्याचा रंग ब्लॅकच असतो का, काळाच असतो का? तर या प्रश्नाचं उत्तर हे काय असणार आहे? नाही. कारण जर बघितलं तर या ठिकाणी तो खऱ्या या इथं आपल्याला पाहायला मिळतो ऑरेंज कलरचा आपल्याला black box पाहायला मिळतो. म्हणजे याला black box का म्हणतात, तर नाव जरी black box असले तरी तो काळा रंगाचा नसतो. कशा रंगाचा असतो तर लक्षात ठेवायचं तो चमकदार केशरी रंगाचा असतो. आता चमकदार केसरी रंग याला का दिला जातो तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला अगोदर म्हटल्याप्रमाणे की अपघात झाल्याच्या नंतर बऱ्याच वेळा विमानांमध्ये स्फोट होतात आणि स्फोट झाल्याच्या नंतर काळ्या रंगाबरोबर स्फोट झाल्यानंतर काळा धूर या ठिकाणी होतो, पूर्ण तिथलचा परिसर या ठिकाणी धुरामुळे काळवंडला जातो. आणि मग तशा परिस्थितीमध्ये हा black box जर या ठिकाणी काळ्या रंगाचा असेल तर तो शोधायला अवघड जाणार आहे. मग जर त्याला या ठिकाणी चमकदार स्वरूपाचा ऑरेंज कलर जर दिला तर काळ्या धुरामध्ये सुद्धा हा शोधायला सोपा जावा म्हणून याला या ठिकाणी काय केलं जातं, हा चमकदार स्वरूपाचा ऑरेंज कलर इथं दिला जात असतो, केसरी रंग दिला जात असतो. अपघातानंतर तो सहजपणे सापडू शकेल यासाठी याचा रंग हा या ठिकाणी चमकदार केसरी केलेला असतो. ठीक आहे, आता बघा ब्लॅक बॉक्सचे मुख्य भाग कोणते असतात. प्रामुख्यानं black box जेव्हा आपण बघतो तेव्हा याचे दोन भाग आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामध्ये जर बघितलं तर पहिला असतो तो म्हणजे flight data recorder. Flight data recorder काय असतं, त्याला या ठिकाणी काय म्हणतात, AFDR, AFDR लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये काय असतं तर विमानाची वेग किती होता, म्हणजे ज्यावेळी या ठिकाणी विमानानं एक्स्ट्रीम अपघात झाला त्यावेळी त्याचा या ठिकाणी वेग किती होता, तो किती उंचीवरती ते विमान होतं, त्याची दिशा काय होती आणि इंजिनची कंडिशन काय होती याबाबतची माहिती देणारा जो काही आहे AFDR म्हणजेच काय तर फ्लाईट डेटा रेकॉर्डर त्याला या ठिकाणी म्हटलं जातं. यामध्ये ही माहिती साठवलेली आपल्याला पाहायला मिळत असते. त्याच्यानंतर दुसरं आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. आता कॉकपिट हे काय असतं तर जिथं पूर्णपणे आपण जशी वेगवेगळ्या गाड्यांची या ठिकाणी स्टेअरिंग ज्या भागामध्ये असते केबिन म्हणतो, तशा प्रकारचे जिथं पायलट आणि को पायलट बसलेले असतात आणि पूर्ण विमानाला या ठिकाणी हँडल करत असतात, ती जी केबिन असते तिला या ठिकाणी काय म्हणतात तर कॉकपिट असं म्हणतात. आणि कॉकपिटमध्ये जे काही पायलट बसलेले असतात त्या पायलट कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर म्हणजेच काय तर कॉकपिटमध्ये जे काही व्हॉइस आहेत, जे काही संभाषण चाललेलं आहे पायलट आणि सहपायलट, काय पायलट आणि को पायलट यांचं जे काही संभाषण आहे आणि केबिन मधील इतर जे काही आवाज आहेत ते या ठिकाणी रेकॉर्ड करण्याचं काम या कशाच्या माध्यमातून केलं जातंय तर लक्षात ठेवायचं CVR च्या माध्यमातून केलं जातं. याला CVR म्हणतात, कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असं या ठिकाणी याला म्हटलं जातं. या दोन उपकरणांपासून काय केलं जातं प्रामुख्यानं हा एकंदरीत जो काही black box आहे तो तयार झालेला असतो. म्हणजे दोन उपकरणं याच्यामध्ये प्रामुख्यानं काम करत असतात. आता विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सचं महत्व काय असतं? मी तुम्हाला आता सांगितलं की याच्यामध्ये बघा, अपघातानंतर black box मधील माहितीच्या आधारे अपघाताचं कारण शोधता येऊ शकतं. त्याच्यानंतर ते विमान सुरक्षा तपासणीसाठी सर्वात महत्वाचं साधन आहे. म्हणजे त्या विमानामध्ये जो अपघात झालेला आहे त्याच्या मागची कारणमीमांसा करण्यासाठी किंवा भविष्यामध्ये अशा प्रकारचे अडथळे दूर करण्यासाठी प्रामुख्यानं या ब्लॅक बॉक्सचं महत्व आहे, जे तो सापडल्यानंतरच कळणार आहे की या ठिकाणी या विमानाचा अपघात का झाला, कशामुळे झाला, तांत्रिक बिघाड काय होती याबाबतची पूर्ण, आणि त्यावेळी त्या ठिकाणी जे काही पायलट आणि को पायलट होते त्यांच्यामध्ये काय संभाषण झालं ते या ठिकाणी या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून आपल्याला कळू शकतं आणि म्हणून हा महत्वाचा असतो. आता अपघातानंतर black box सुरक्षित कसा राहतो? मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की black box जो आहे तर तो टायटॅनियम सारख्या मजबूत धातूपासून बनवलेला जातो. तो उच्च तापमान असेल, पाण्याचा जास्तीत जास्त दाब असेल, त्याचबरोबर धक्के सुद्धा सहन करू शकतो. लोवेस्ट टेम्परेचर पासून हायेस्ट टेम्परेचर पर्यंत तापमान या ठिकाणी हा black box सहन करू शकतो. कोणत्याही हवामानामध्ये हा सुस्थितीमध्ये राहू शकतो, त्याला काहीही होऊ शकत नाही. आणि म्हणून इथं काय होतो तर अपघातानंतर सुद्धा हा black box सुरक्षित राहू शकतो, सुरक्षित राहत असतो. हे या ठिकाणी काय करता येईल आपल्याला लक्षात घेता येईल, बरोबर. त्याच्यानंतर आता black box कुठे बसवलेला असतो? आता जेव्हा आपण विमान बघतो, विमानाची साधारणतः आकृती जर बघितली तर या ठिकाणी इथं ही या पद्धतीने पाहायला मिळते. आता इथंच का बसवलेलं असतं हे black box? तर लक्षात ठेवा, जेव्हा विमानाचा अपघात होतो मोस्ट ऑफपणे लक्षात ठेवा, मोस्ट ऑफपणे एवढ्या भागाला जास्तीत जास्त क्षती पोहोचत असते, मागचा भाग हा बऱ्याच वेळा सुरक्षित राहू शकतो. इथं जर बघितलं तर त्याचं जे इंधन आहे ते या ठिकाणी या दोन्हीही जे काही त्याचे आपण पंख म्हणतो त्या पंखामध्ये भरलेलं असतं बघा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, इंधन जे असतं ते त्याचं इंधन या दोन्ही पंखामध्ये असतं आणि इथपर्यंतचा जो भाग आहे तो डॅमेज होऊ शकतो. बऱ्याच वेळा हा जो भाग आहे तो डॅमेज होत नाही किंवा डॅमेज होण्याचं प्रमाण कमी असतं, कमी डॅमेज होऊ शकतो आणि म्हणून त्याला या ठिकाणी या भागामध्ये बसवलेलं असतं. हे प्रामुख्याने काय करता येईल तुम्हाला लक्षात ठेवता येईल. आता जेव्हा black box शोधायची वेळ येते किंवा त्याच्यावरती black box शोधल्यानंतर त्याच्यावरती काम करण्याची वेळ येते, त्याची अथॉरिटी नेमकी कोणाकडे असते, भारतात कोणत्या संस्था black box तपासतात? तर लक्षात ठेवा, भारतामध्ये विमान अपघातानंतर black box तपासण्याची जी काही जबाबदारी आहे ती या ठिकाणी एकतर पहिली आहे नागरी विमान वाहतूक महासंचालनालय, लक्षात ठेवायचं, ही पहिली संस्था झाली, त्याला आपण काय म्हणतोय DGCA, DGCA. आणि दुसरं आहे लक्षात ठेवायचं विमान अपघात तपास ब्युरो, याला या ठिकाणी म्हटलं जातं AAIB, AAIB या दोन संस्थांकडे काय असते तर या विमान अपघातामध्ये सापडलेला जो काही black box आहे त्याच्यावरती या ठिकाणी संशोधन करणं हे या दोन संस्थांचं काम असतं. हे प्रामुख्याने काय करता येईल तुम्हाला लक्षात घेता येईल. अशा प्रकारे या ठिकाणी ही इथं या black box तपासणीची. आता ब्लॅक बॉक्सचा वापर फक्त अपघातामध्येच केला जातो का, तर लक्षात ठेवा मुख्य वापर हा अपघाताच्या चौकशीसाठीच केलेला असतो, पण विमानाच्या नियमित सुरक्षा विश्लेषणासाठी सुद्धा बॉक्स मधील डेटा हा उपयुक्त ठरत असतो. म्हणजे लक्षात ठेवा, अपघात झाल्याच्या नंतर त्याची कारणमीमांसा या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून केली जाऊ शकतेच, पण रेग्युलर सुद्धा या विमानामध्ये काही अडथळा तर नाहीये ना, विमानामध्ये काही तांत्रिक अडचण तर नाहीये ना, हे जर तपासायचं असेल तर तेव्हा सुद्धा या ब्लॅक बॉक्सचीच मदत घेतली जात असते. हे तुम्हाला काय करता येईल लक्षात ठेवता येईल. आता black box जर सापडला नाही तर काय, तर जर black box सापडला नाही तर अपघाताचे कारण शोधणे सहज शक्य होत नाही, जवळपास ते कठीण होऊन जातं, अशक्य होऊन जातं. त्यामुळे तो शोधण्यासाठी विशेष पथकं सुद्धा नेमली जात असतात. हे या ठिकाणी काय करता येईल तुम्हाला लक्षात घेता येईल, बरोबर. अशा पद्धतीने या ठिकाणी ब्लॅक बॉक्सच्या संदर्भामध्ये ही इत्यंभूत माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर निश्चितपणे तुमच्या सर्व फ्रेंड्स पर्यंत, सर्वांपर्यंत लिंक शेअर करायची. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.